नमस्कार मित्रांनो, मास्टर आर एस या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. गावांना खुर्द बुद्रुक का म्हणतात? तुम्ही तुम्ही पाहिलं असेल का काही गावांची नावं खुर्द बुद्रुक असे असतात. त्याला एक इतिहास आहे, त्याला ऐतिहासिक कारण आहे. तर चला ते कारण जाणून घेऊया. खुर्द आणि बुद्रुक. महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी खुर्द आणि बुद्रुक असे शब्द गावांच्या नावापुढे दिसतात. निवे खुर्द किंवा निवे बुद्रुक, तसेच आंबेगाव खुर्द आणि आंबेगाव बुद्रुक किंवा वडगाव खुर्द आणि वडगाव बुद्रुक अशी दोन दोन गावे शेजारी शेजारी वसलेली दिसतात. तर हा खुर्द आणि बुद्रुक काय प्रकार आहे? मला पडलेला हा प्रश्न एकदा ऐतिहासिक लिखाण वाचताना सुटला. त्यात असे लिहिले होते, पूर्वी मुसलमानी अंमल होता तेव्हा उर्दू मिश्रित किंवा फारसी मिश्रित भाषा बोलली किंवा लिहिली जात असे. मोगल किंवा आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही इत्यादी कालखंडामध्ये मुस्लिम अंमलात खुर्द आणि बुद्रुक हे शब्द वापरले जात. एखाद्या रस्त्यामुळे एका गावाचे दोन भाग पडत असले तर ते दोन भाग समसमान कधीच नसत. एक भाग छोटा तर दुसरा मोठा असे. त्यातील मोठा भाग असलेल्या गावाला बुजुर्ग आणि छोटा भाग असलेल्या गावाला खुर्द असे म्हणत. बुजुर्ग म्हणजे मोठा आणि खुर्द म्हणजे चिल्लर किंवा छोटा अशा अर्थाने त्या गावाच्या दोन्ही भागांना खुर्द किंवा बुद्रुक असे संबोधले जाई. या बुजुर्गचा अपभ्रंश होऊन बुद्रुक हा शब्द तयार झाला आणि खुर्दचा अपभ्रंश न होता तो तसाच राहिला. साधारण अशी गावे जुली असतात, म्हणजे त्या दोन गावांमध्ये जास्त अंतर नसतं, पण वेगवेगळी ओळख निर्माण होण्याइतकं जास्त देखील असतं. ज्या गावापुढे बुद्रुक हे गाव मोठं बुद्रुक हा बुजुर्ग या फारसी शब्दाचा अपभ्रंश आहे. बुजुर्ग म्हणजे मोठा किंवा थोरला, तर खुर्द देखील फारसी शब्द आहे. खुर्दचा अर्थ किरकोळ. मुख्य ठिकाण शेजारी असणारी किरकोळ वस्ती म्हणजे खुर्द. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांनाही शेअर करा. जर तुम्ही आमच्या व्हिडिओ यूट्यूबवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.